पन्हाळगडावर हौशी पर्यटकांची गर्दी, गडकोट पर्यटन क्षेत्र गजबजले. गडाला गतवैभव प्राप्त होऊ लागल्याने पर्यटक व्यावसायिकांमध्ये समाधान. हिवाळ्याची चाहूल लागताच हौशी पर्यटकांनी पन्हाळगड फुलून गेला आहे. गुलाबी थंडीचा आस्वाद घेत पर्यटकांनी गडकोट गजबजू लागले आहेत. पावसाळा संपून सण उत्सव आणि लोकसभा निवडणुकामुळे गेले दोन महिने पन्हाळगडावर पर्यटकांची संख्या घटली होती. तर निवडणुकांच्या कारणास्तव पन्हाळ्यात अत्यंत शांततामय वातावरण होते. पण निवडणुका जसजशा संपुष्टात आल्या तसतसे गडावर हौशी पर्यटकांची रेलचेल गर्दी पाहावयास मिळत आहे. पन्हाळगड हा किल्ला जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पार्श्वभूमीवर भारतीय पुरातत्व खात्याकडून गडकोट तटबंदी आणि येथील ऐतिहासिक वास्तूंची डागडुजी केल्यामुळे पन्हाळगडाच्या गतवैभवाला उजाळा प्राप्त होऊ लागलेला आहे. पुरातत्व खात्याकडून चार दरवाजा, तीन दरवाजा, धर्मकोठी, सज्जाकोठी या वास्तूंना उजाळा मिळाल्याने या वास्तूंना गतवैभव प्राप्त झाले असून पर्यटकांची या वास्तू पाहण्यासाठी तोबा गर्दी होऊ लागली आहे. त्यामुळे पन्हाळगड पर्यटकांनी गजबजू लागला असून हॉटेल, लॉजिंग, बोर्डिंग, छोटे मोठे खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या मध्ये समाधान पसरलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आत्ताच शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला दररोज नवनवीन नाविन्यपूर्ण बातम्या शाहू न्यूजच्या माध्यमातून मिळत राहतील. शाहू न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी रामचंद्र काशीद.